नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. काळजी गर्भवतीची. गर्भारपण बाळंतपण म्हणजे स्त्रीचा दुसरा जन्मच. या काळात तिचे स्वतःचे आरोग्य आणि तिच्या शरीरात वाढत असलेल्या गर्भाचे आरोग्य याची दुहेरी जबाबदारी तिला आणि तिच्या कुटुंबियांना निभावून न्यायची असते. म्हणूनच या काळातील आहार, आसने, पथ्यापथ्य यांचे नेमके ज्ञान सर्वांना गरजेचेच आहे. गर्भवतीने केव्हा काय खावे? प्रत्येक महिन्याचा पूरक आहार. गर्भाची जसजशी वाढ होत जाते तसतसे त्याला पोषणही व्यवस्थित व पुरेसे मिळते आहे याकडे लक्ष ठेवावे लागते. चरकाचार्यांनी याच दृष्टीतून पहिल्या महिन्यापासून नवव्या महिन्यापर्यंत दूध आणि दुधापासून तयार होणारे लोणी, तूप हे पदार्थ विशिष्ट पद्धतीने काही वेळा विशिष्ट औषधी वनस्पती बरोबर घ्यायला सांगितले आहेत. प्रत्येक महिन्यात गर्भ शरीराचे वेगवेगळे अवयव वा धातू आकाराला येत असतात. त्या दृष्टीने आहाराची रचना केलेली आहे. या गर्भविशेष आहाराचा गर्भाची वाढ परिपूर्ण होण्यासाठी तसेच गर्भवती स्त्रीचे आरोग्य नीट राहण्यासाठी अप्रतिम फायदा होताना दिसतो. पहिला महिना. पहिल्या महिन्यात गर्भधारणा झाली आहे अशी शंका आली की आधी तापवून घेतलेले दूध थोडे थोडे वारंवार घ्यायला सुरुवात करावी. प्रकृतीला अनुकूल व सोसवेल असे जेवण घ्यावे. बहुतेक स्त्रियांना गर्भधारणा झाली आहे हे पाळी चुकल्याशिवाय कळत नाही. त्यामुळे गर्भधारणेसाठी प्रयत्न केल्यापासून हा उपचार सुरू करायला हरकत नाही.
दुसरा महिना. दुसऱ्या महिन्यात मधुर रसाच्या म्हणजे शतावरी, गोक्षूर, बला, विदारी वगैरे वनस्पतीने सिद्ध या वनस्पतींसोबत पाणी घालून उकळविलेले दूध घ्यावे. याला सोपा व उत्तम पर्याय म्हणजे शतावरी कल्प घालून दूध पिणे. तिसरा महिना. तिसऱ्या महिन्यात रोज सकाळी दुधासह तूप व मध मिसळून घ्यावे. साधारण कपभर दुधात दोन चमचे तूप आणि एक चमचा मध घेतलेले चांगले. चौथा महिना. चौथ्या महिन्यात रोज सकाळी दुधापासून बनविणाऱ्या ताज्या घरच्या दहा ग्रॅम लोण्यामध्ये खडीसाखर मिसळून घ्यावे. पाचवा महिना. पाचव्या महिन्यात वरण, भात, पोळी वगैरे बरोबर सात आठ चमचे घरचे साजूक तूप आवर्जून खावे. सहावा व सातवा महिना. सहाव्या व सातव्या महिन्यात मधुर औषधाने सिद्ध तूप अनाशापोटी घ्यावे. उदाहरणार्थ शतावरी घृत, यष्टी मधुघृत वगैरे. आठवा महिना. आठव्या महिन्यात दररोज कुठली तरी खीर, उदाहरणार्थ रव्याची खीर, तांदळाची खीर, हळीवाची खीर वगैरे घ्यावी. नववा महिना सुरू झाला की योनीच्या ठिकाणी औषधांनी सिद्ध तेलाचा, उदाहरणार्थ संतुलन फेमिसॅन तेलाचा पिचू ठेवण्यास सुरुवात करावी व तो बाळंत होईपर्यंत नियमाने ठेवावा. नवव्या महिन्यातच मधुर औषधांनी सिद्ध केलेल्या तेलाची अनुवासन बस्ती द्यावी. या सर्व उपायांनी प्रसूती मार्गाचे स्नेहन होऊन अपानवायू प्राकृत होऊन प्रसूती सुख सुखपूर्वक होते. गर्भारपणातील प्रत्येक महिन्यात या परिचर्येने पालन केल्याने गर्भारपणाच्या नऊ महिन्यात व प्रसवसमयी स्त्रीचे कुशी, कंबर, कटिविवर, पाठ वगैरे अवयव स्निग्ध व मऊ होतात. वायूचे विशेषतः प्रसवास जबाबदार असणाऱ्या अपान वायूचे अनुलोमन होते आणि दिवस पूर्ण भरून ती वेळेवारी सहजतेने संपन्न व निरोगी अपत्याला जन्म देते.
पहिल्या महिन्यापासून ते नवव्या महिन्यापर्यंत सुचवलेली ही आहारद्रव्य व उपचारांचा फायदा गर्भवतीला स्वतःचे आरोग्य टिकवण्यास तर होतोच, बरोबरीने तिचे बाळही निरोगी, उत्तम कांती व ताकद असलेले, तसेच छान आवाज असलेले व उत्कृष्ट शरीरबांधा असलेले होण्यास मदत मिळते. गर्भधारणेचे नऊ महिने सहज पार पडतात आणि प्रसूती सहसा समस्या उत्पन्न न होता सहज होते. गर्भारपणात आहाराबरोबरच औषधेही महत्त्वाची असतात. पूर्वी उल्लेख केल्याप्रमाणे कॅल्शियम आणि लोहतत्व पुरेशा प्रमाणात मिळण्यासाठी खात्रीपूर्वक तयारी केलेली प्रवाळ पंचामृत, कामदुधा, मुक्तावटी, संतुलन पित्त शांती वगैरे औषधे, तसेच पुनर्वामंडूर, मंडूर भस्म, सुवर्णमाक्षिक भस्म, फेरिनॉम हिमोसॅन, संतुलन शांतिरोज यासारखे कल्पही तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने सुरू करावेत. गर्भवतीचे वजन व्यवस्थित वाढत नसल्यास शतावर्यादी घृत किंवा ज्येष्ठ घृतासारखे घृत सुरू करावे. गर्भारपणात कोणत्याही लहान मोठ्या त्रासाकडे किंवा आजाराकडे आजाराकडे दुर्लक्ष अजिबात करू नये, कारण त्याचे दुष्परिणाम स्त्रीवर व गर्भावर होऊ शकतात. तसेच प्रस्तवा प्रसवातही अडचणी येऊ शकतात. शिवाय गर्भवती स्त्री अतिशय संवेदनशील व नाजूक असल्याने कोणताही आजार बळावला तर त्यावर तीव्र औषधे देता येणेही शक्य नसते. त्यामुळे वेळेवारीच साधे व नैसर्गिक औष औषधोपचार घ्यावेत हे श्रेयस्कर. गर्भारपणात काय टाळावे? दिवस राहिल्यानंतर कोणत्याही रूपात कोरफड खाऊ नये. कोरफडीपासून तयार केलेले कुमारी आसव वगैरे औषधे बंद करावीत. गर्भवतीने आहारात कोणत्याही प्रकारचे जड पदार्थ टाळावेत. सध्या चीज फार लोकप्रिय झालेले आहे व त्याने भरपूर कॅल्शियम मिळते असा समज असल्यामुळे आजकाल स्त्रियांना गर्भारपणात चीज खाण्याचा सल्ला दिला जातो. परंतु चीज पचायला अत्यंत जड असल्याने फायद्यापेक्षा नुकसानच जास्ती करते. चीज खावेसे वाटलेच तर त्यातल्या त्यात सॉफ्ट क्रीमी चीज पचण्यास जरा हलके असल्यामुळे दुपारच्या जेवणात थोड्या प्रमाणात काहीतरी खाल्ले तर चालू शकेल. पनीर चीज एवढे जड नसले तरी वारंवार आहारात ठेवणे योग्य नाही.
बिस्किट, नूडल्स, केक वगैरे मैद्यापासून बनवलेले पदार्थही गर्भारपणात कमी खावेत. या गोष्टी खायच्या झाल्यास त्या पूर्ण गव्हापासून बनवलेल्या असल्यास उत्तम. भेळपुरी, दहीपुरी, पाणीपुरी वगैरेत सुद्धा मैदा असतो. शिवाय त्यातून कच्चे पीठ सॉरी कच्चे मीठ पोटात जाते आणि पोषण असे काही मिळत नाही. त्यामुळे या गोष्टीही अगदी कधीतरी घेतल्यास चालेल. सोडा व इतर शीतपेय वाढ वात वाढवितात. तसेच त्यात असलेल्या गॅसमुळे अग्निही मंद होतो आणि घसाही खराब होण्याचा संभव असल्याने शीतपेये टाळलेलीच बरी. शीतपेयाऐवजी ताजे लिंबाचे सरबत, कोकम सरबत वगैरे घेता येईल. आंबवलेले पदार्थ पचण्यास जड आणि पित्त वाढवणारे असतात, त्यामुळे ते फार प्रमाणात घेऊ नयेत. इडली, डोसा, ढोकळा वगैरे घरी बनवून कधीतरी खाण्यास हरकत नाही. परंतु त्याचे पीठ फार वेळ आंबवणे किंवा आंबवून झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवून अनेक वेळ अनेक दिवस वापरणे टाळावे. तसेच यीस्ट, बेकिंग पावडर, सोडा वगैरे घालून तयार केलेली बेकरी प्रोडक्ट आहारात कमीत कमी असावीत. पाव, ब्रेडसारख्या गोष्टी कधीतरी खायच्या झाल्यास अगदी ताज्या असतानाच व गरम करून म्हणजे टोस्ट करून खाणे अधिक चांगले. टोस्टवर भाजा बाजारातील सॉल्टेड बटर लावण्याऐवजी घरचे ताजे लोणी किंवा घरचा मोरंबा लावावा. केक, पेस्ट्री यापैकी काही खावेसे वाटेल वाटलेच तर उत्तम प्रतीचे असल्याची खात्री करून घ्यावी, कारण त्यात आयसिंगकरता वापरल्या जाणाऱ्या द्रव्यामुळे व केक मऊ आणि स्पंजी होण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या बेकिंग पावडरमुळे पचनावर वाईट परिणाम होऊ शकतो. आजकाल बाजारात मिळणारे खाद्यपदार्थ आकर्षक दिसण्यासाठी त्यात कृत्रिम रंग मिसळण्याची प्र प्रवृत्ती वाढत आहे. केक, कोल्ड्रिंक, डबाबंद रस, हॉटेलमधल्या भाज्या वगैरे बहुतेक सर्व पदार्थात रंग मिसळलेला असतोच. त्याने गॅसेस वगैरे पचनाचे त्रास तर होतातच, पण बरोबरीने या कृत्रिम रासायनिक रंगामुळे शरीरात विषद्रव्ये साठतात. परीक्षणानंतर आज लक्षात आले आहे की अशा रंगामुळे किडनी, स्प्लीन, यकृत, बीजकोशावर घातक परिणाम होतात. अर्थातच गर्भाच्या जडणघडणीवर याचा परिणाम होऊ नये म्हणून गर्भवतीने असे रंग वापरलेले पदार्थ टाळावेत.
अंडे पौष्टिक आहे असा चुकीचा प्रचार करून आजकाल गर्भवतीच्या आहारात अंड्याचा समावेश करायला हटकून सांगतात. मात्र आयुर्वेदाने अंडे आम वाढविणारे, पचायला फार जड आणि शरीरात सामावण्यास अतिशय अवघड सांगितलेले आहे. गर्भारपणात अंडे खाल्ल्यास बाळाला जन्मतःच त्वचेच्या ॲलर्जी, पुरळ वगैरे त्रास होण्याचा संभव बळावतो. त्यामुळे अंडे गर्भारपणात निषिद्ध समजावे. मांसाहार म्हणजे अगदी चिकन, मासे वगैरे सुद्धा गर्भारपणात टाळणे इष्ट. आयुर्वेदाने गर्भारपणात निषिद्ध गोष्टींमध्ये मांसाहाराचा समावेश केला आहे. मांसाहार तामसिक असतो एवढे एकच कारण त्याच्या पाठीमागे नाही, तर गर्भारपणात पचन अनियमित होत असते. अधूनमधून पित्ताचा त्रास होत असतो. गर्भाचा आकार वाढल्यानंतर आतड्याची स्वाभाविक हालचाल होण्यास फारशी जागा उपलब्ध नसल्याने पचन मंदावते. म्हणून अशावेळी कोणतेही मांस पचायला जड व पित्त वाढवणारे असल्याने न खाल्लेलेच चांगले. बऱ्याचदा असा समज आढळतो की गर्भारपणात प्रथिने पुरेशा प्रमाणात मिळण्यासाठी मांसाहार आणि अंडे खाण्यावर भर द्यायला हवा. मात्र खरे तर शाकाहारी जेवणातून सुद्धा प्रथिने पुरेशा प्रमाणात मिळतात आणि ते पचायला पचायलाही सोपे असतात. गर्भारपणातील आहाराबाबत मार्गदर्शन करताना आयुर्वेदशास्त्र कसलाही अतिरेक न करण्याचा सल्ला देते. गोड, आंबट, खारट, तिखट, कडू आणि तुरट या षड्रसांनी युक्त आहार असावा हे खरे, पण एखाद्याच रसाच्या अतिसेवनाने काय दुष्परिणाम होऊ शकतात हे चरकाचार्य याप्रमाणे सांगतात. अर्थात सतत नुसतेच गोड खाण्याने बाळाला प्रमेह होऊ शकतो, मुकेपण येऊ शकते, तसेच बाळात अतिस्थूलतेचे बीज पेरले जाते. चिंच, टोमॅटो, आंबट दही, आंबवलेले पदार्थ वगैरे आंबट पदार्थ नियमित आणि अतिप्रमाणात खाण्यात ठेवल्यास बाळाला जन्मतः त्वचारोग, डोळ्याचे विकार तसेच नाकातून रक्त येणे वगैरे त्रास होऊ शकतात.
खारट पदार्थ सतत खाण्याने किंवा अनात अन्नात वरून मीठ अतिप्रमाणात घेण्याने बाळाचे केस अकाली पांढरे होतात, गळतात, तसेच नंतर अकाली सुरकुत्या पडण्याची प्रवृत्ती वाढते. तिखट पदार्थ अतिप्रमाणात घेतल्यास बाळ अशक्त प्रकृतीचे, शुक्रधातू कमी असणारे व पुढे प्रजोत्त उत्पा उत्पादनास असमर्थ होऊ शकते. कडू पदार्थ फार खाल्ल्यास बाळ सुकलेले, कमी वजनाचे, अशक्त व खुरटलेले होऊ शकते. तुरट चवीचे पदार्थ अतिप्रमाणात खाल्ल्यास बाळाचा रंग काळवंडतो. तसेच बाळाला पोटात वायू धरणे, खाल्लेले अन्न वर येणे वगैरे त्रास होतात. थोडक्यात आवडते किंवा खावेसे वाटते म्हणून कुठल्यातरी एकाच चवीचा अतिरेक न करता आहार संतुलित आणि प्रकृतीला अनुकूल असा ठेवावा. आहार योजना करताना या सगळ्या गोष्टी ध्यानात ठेवायलाच हव्यात. गर्भवतीने सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्या गोष्टी कशा प्रकारे घेता येतील हे थोडक्यात खालीलप्रमाणे सांगता येईल. आपली पचनशक्ती पाहून याचे पालन करावे. गर्भारपण हा गर्भवतीचा कौड कौतुकाचा काळ आहे हे खरेच. या काळात स्त्री आपले आवडते पदार्थ खाण्यावर भर देते. मात्र हे पदार्थ एखाद दोनच असतील तर तेच ते पदार्थ खाण्याने लाभापेक्षा नुकसानच होण्याची शक्यता जास्त. शिवाय या काळात पदार्थ आवडीचे असण्याइतकेच ते षड षडरस संपूर्ण, स्वतःसाठी आणि गर्भातल्या बाळासाठी पोषक असणे आवश्यक असते. आहारातील पदार्थ, वेळा, त्यांचे पोषण मूल्य यांची लिखित नियमावली आपल्या पूर्वजांनी अनुभवाने लिहूनच ठेवली आहे. तिचे अनुकरण करणे बाळासाठी चांगले आहेच, त्याचबरोबर स्वतःसाठी उपयुक्त आहे. बाळंतपणानंतरचे आजार, केस गळणे, शरीर बेढब होणे, कंबर सुटणे, काळवंडणे आदी प्रकार त्यामुळे टाळता येतात. सकाळी नाश्त्याबरोबर पंचामृत, रात्री भिजवलेले तीन चार बदाम, भिजवलेले एखादे अंजीर, पाच सात मनुका, दोन चमचे शतावरी कल्प टाकलेले कपभर दूध, संतुलन शांती रोज, संतुलन ब्रह्मलीन घृत, संतुलन च्यवनप्राश वगैरे रसायन कल्प घ्यावेत. नाश्ता साधारण आठ ते साडेआठच्या दरम्यान करावा.
दुपारच्या जेवणासाठी व्यवस्थित भूक लागेल एवढ्या प्रमाणात घ्यावा. सकाळी साडेदहा ते अकरा वाजता एखादे फळ किंवा फळाचा रस घ्यावा. दुपारचे जेवण साधारणतः बारा साडेबारा ते एक वाजता करावे. प्रकृतीनुरूप योजलेले ताजे, गरम व सात्विक असून गर्भार गर्भारपणातल्या सर्व गरजा पूर्ण करण्यास सक्षम व पोट व्यवस्थित भरेल पण जड होणार नाही एवढ्या प्रमाणात असावे. दुपारच्या जेवणात वरण भात, एक फळभाजी, एक पालेभाजी किंवा उसळ, पोळी, फुलका किंवा भाकरी, आमटी, कोशिंबीर, ताजे ताक वगैरेचा समावेश असावा. संध्याकाळचा नाश्ता पाच ते साडेपाच वाजता करावा. दोन चमचे संतुलन शतावरी कल्प टाकून कपभर दूध, संतुलन शांती रोज सारखा रसायन कल्प, भूक असल्यास उकड किंवा एखादा लोणी लावून बनविलेला टोस्ट किंवा तूप साखर पोळीची पुरचुंडी किंवा मूठभर साळी साळीच्या लाह्या वगैरे घ्याव्यात. सायंकाळचे जेवण प्रकृतीला अनु अनुरूप व हलके, ताजे व गरम असावे. प्रकृतीला अनुकूल असल्यास थोडे दूध, शतावरी कल्प घालून घेता येईल. आहार योजना जरी व्यवस्थित केली असली तरी आहार घेण्याची पद्धत योग्य असणे आवश्यक असते. उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. अन्न फक्त पोट भरण्यासाठी खायचे नसते, तर ते जठराग्नीला हवन या जाणीवेने पावित्र्य व श्रद्धापूर्वक करायला हवे. म्हणूनच आपल्याकडे जेवणा अगोदर प्रार्थना म्हणण्याची पद्धत आहे. अंतराग्नीला अन्नरूपी समाधी देताना निसर्गाला आणि आपल्या श्रद्धास्थानाला अभिवादन करणे चांगले. विशेष सांगायचे म्हणजे गर्भारपणात स्त्रीला डोहाळ डोहाळे असतील त्याप्रमाणे आवड आवडते पदार्थ निश्चितच द्यावेत. तसेच अधेमध अधेमध्ये भूक लागत असल्यास थोडेसे खाण्यास हरकत नाही. जेवताना कधीही पोक काढून बसू नये. गर्भारपणात पाठीच्या मणक्यावर आलेल्या ताणामुळे पोक काढायची सवय लागते. असे बसल्याने अन्नाचे पचन नीट होत नाही.
जेवण व न्याहारीच्या वेळा सांभाळणेही अत्यंत महत्त्वाचे आहे. शरीरामध्ये पाचक रस स्त्रवणाचा एक ठराविक व नियमित असा क्रम असतो आणि खाण्याच्या वेळा या क्रमानुसार ठेवणे आवश्यक असते. पाचनशक्ती प्रदीप्त असताना घेतलेला आहार पचण्यास सोपा जातो, त्यामुळे जठराग्नी प्रदीप्त राहण्यासाठी मदत मिळते. म्हणून जेवणाच्या वेळात फार फेरफार करू नये. गर्भारपणात इतर सर्व गोष्टीप्रमाणे पचनही संवेदनशील आणि नाजूक झालेले असते. एखाद्या दिवशी जेवायची वेळ झाली असता आता भूक नाही, जरा उशिरा जेवावे असे वाटले तर जबरदस्तीने खाणेही योग्य नाही. चुकीच्या वेळेला आणि भूक नसताना घेतलेला आहार शरीराला अपाय करतो. पण भूक नाही म्हणून सातत्याने कमी खाणेही चांगले नाही. भूक बेताची असताना थोडे हलके आणि सुपाच्य असे अन्न घेतलेले चांगले. सायंकाळचे जेवण फार उशिरा घेऊ नये. दिवसाच्या तुलनेने रात्री पचनशक्ती कमी असल्याने आणि शारीरिक हालचालही नसल्याने रात्रीचा आहार कमी मात्रेत व हलका असावा. गर्भारपणात रात्रीचे जेवण अधिक केले आणि पचले नाही तर त्याचा भार गर्भाशयावर व छातीवर येऊन अस्वस्थता जाणवू शकते. त्यामुळे या दिवसात शक्यतोवर उशिरा जेवणे किंवा रात्रीच्या जेवणात इतर जड गोष्टी खाणे टाळलेले चांगले. याखेरीज आयुर्वेदाने आहाराबाबत सांगितलेले अन्य नियम नियमही गर्भारपणात कटाक्षाने पाळावेत. चरकाचार्यांनी सांगितलेल्या आहाराचे अनुसरण गर्भवतीने करणे बाळासाठी आणि तिच्या स्वतःसाठीही अत्यंत उपयुक्त ठरते. गर्भवतीने बाहेरचे पदार्थ खाणे कटाक्षाने टाळावे. गर्भवतीचा आहार षडरसपूर्ण, गरम, सात्विक आणि घन द्रव अशा प्रकाराचे संतुलन असलेला असावा. गर्भारपणात न्याहारी आणि जेवणाच्या वेळा सांभाळणे अत्यंत आवश्यक आहे. उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म या भावनेने अन्न सेवन करावे. धन्यवाद.